माजी मुख्यमंत्री तथा भाजपचे नेते अशोक चव्हाण यांना मराठा आंदोलकांच्या रोषाचा सामना करावा लागलाय. नांदेड लोकसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारासाठी गावात आलेल्या अशोक चव्हाण यांना मराठा आंदोलकांनी प्रचंड विरोध केला. तसेच चव्हाण यांना गावात येऊन देणार नसल्याची भूमिका घेतली. आंदोलकांचा रोष पाहता अशोक चव्हाण यांनी देखील गावातून काढता पाय घेतला. विशेष म्हणजे अशोक चव्हाण यांची गाडी अडवणाऱ्या तरुणांना बाजूला करण्यासाठी पोलिसांना हस्तक्षेप करावा लागल्याचं पाहायला मिळालं. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी सूचित करूनही मराठा आरक्षणाची धग मात्र अजूनही कायम आहे. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील कोंढा येथे मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांना प्रचंड विरोध केल्याचं पाहायला मिळालं. आज या गावात अशोक चव्हाण प्रचारासाठी गेले होते. मात्र गावकऱ्यांनी त्यांचा ताफा अडवत राजकीय नेत्यांना गावबंदी असल्याचं म्हटलं. त्यामुळे गावात येऊन देणार नसल्याची भूमिका गावकऱ्यांनी घेत जोरदार घोषणाबाजी केली. नांदेड लोकसभेचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचाराच्या अनुषंगानं ते या गावात मतदारांच्या भेटीगाठीसाठी आले होते. मात्र यावेळी एक मराठा लाख मराठासह विविध घोषणा देत मराठा समाजातील तरुणांनी संताप व्यक्त केला. यावेळी गावकरी मोठ्या संख्येनं जमा झाले होते. शेकडो जणांचा रोष पाहून अशोक चव्हाण यांनी काढता पाय घेतला. Bureau report, Maharashtra news 24.